नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे संगमनेर. आवक आलेली शंभर क्विंटलची, किमान दर भेटले आहे पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले पाच हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली दीड हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नवापूर. आवक आलेली दोनशे ब्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार एकशे पाच रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. आवक आलेली चारशे पस्तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे एक एच चार लांब स्टेपल. आवक आलेली तीनशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल. आवक आलेली एकशे बेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार वीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल. आवक आलेली तीनशे अडतीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये. नंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल. आवक आलेली तीन हजार शंभर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल जात आहे लोकल. आवक आलेली एकशे पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा जात आहे लोकल. आवक आलेली दहा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सदुसष्ट रुपये, कमाल दर भेटले सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. नंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल. आवक आलेली सातशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.